नगर परिषद कळंब निवडणूक दोन हजार पंचवीस. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व भारतीय राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीवर. बी ट्वेंटी न्यूजचे धाराशिवचे प्रतिनिधी सय्यद महमूद पाशा तांबोळी यांनी दिलेला खास रिपोर्ट. कमळ नगर परिषदेच्या दोन डिसेंबर रोजी होणाऱ्या निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात आला आहे. धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर तसेच आमदार कैलास पाटील कमळकर नगर परिषदेच्या प्रचार सभेमधून संपूर्ण विकास कामाच्या बाबतीत माहिती दिली. कमळनगर परिषद ही आमच्या ताब्यात घ्या, विकासाचा होतो.
आपल्या लोकांना ऑपरेशन करायचं म्हणलं तर आपली लोक बंडल फेकून आणतात. मुंबईच्या माणसाला ऑपरेशन करायचं म्हणलं तर त्याला जमीन विकावी लागते. म्हणून मुंबईच्या गरीब लोकांचा विचार करून ह्या बापलेकांनी कॉलेज कुठं केलं? नवी मुंबई. बांधवानो, ते सुद्धा हाणलेल्या तेरणा चॅरिटेबल ट्रस्टच्या मालकीचं, ज्याचा मरुस्तर अध्यक्ष डॉक्टर पाटील, मरुस्तर सदस्य राणा पाटील, मरुस्तर सदस्य मल्हार पाटील, मरुस्तर सदस्य अर्चनाताई यांच्या वैयक्तिक प्रॉपर्टी असल्यासारखी ती तेरणा ट्रस्ट त्याच्या मालकीचं मेडिकल कॉलेज मुंबईला नेऊन केलं. त्या मेडिकल कॉलेजमध्ये एक एमबीबीएस ऍडमिशन करायचं म्हणलं तर दीड ते दोन कोटी रुपये फीस आहे. किती? दीड ते दोन कोटी. डॉक्टर पिता पुत्राला जाहीर आव्हान आहे, एक तरी गरीबाचं लेकरू तुम्ही फुकट डॉक्टर केलेलं दाखवा, इथं जाहीर व्यासपीठावर आणून सत्कार करील ओमराजे सिद्ध जाहीर. एक दाखवा, एकही नाही. बांधवानो, ही त्यांची बस्ती. आणि आम्ही कॉलेज केलं आमच्या वैयक्तिक ट्रस्टच्या मालकीचं नाही, शंभर टक्के शासनाच्या मालकीचं. तिथं आता तुमची हृदयावरची शस्त्रक्रिया असेल, मेंदूवरची शस्त्रक्रिया असेल, गरीब माणसाला एक पैसाही खर्च न करता ह्या सगळ्याच्या सगळ्या शस्त्रक्रिया तुमच्या धाराशिवच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामधनं मोफत होती. हा फरक आहे. दुसरं, उठलं की कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्प सांगतोय. तुम्ही आपल्याकडचे कोल्हापूर पद्धतीचे बांधारे बघितले का हो? गुत्तेदार जागावून शेतकरी माराव. विलासराव देशमुख साहेबांचा जिथं मतदारसंघ सुरू होतोय तिथून सगळे खाली काय आहे तो बॅरेजेस आहेत मोठे मोठे, आणि इकडं वड कोल्हापूर पद्धतीचा बंधारा कुठवरती, तिथं गेटचा पत्ता नाही, त्या बंधाऱ्याचा पत्ता नाही. बांधवानो, हे त्यांचं कर्तृत्व.
आणि आता सांगते मराठवाडा सिंचन प्रकल्प, दादा तर सांगायचं झालं पण मी सांगतो, तुमच्या कळंबच्या दुधाळवाडी साठवण तलाव पर्यंत आणि तुळजापूरला जिथलं हे आमदार आहे त्याच्या पाठीमागं देवीच्या रामदरा तलाव आहे, त्या रामदरा तलावापर्यंत दोन्ही ठिकाणी काम, त्या कामाला प्राधान्यक्रमात घ्यायचं काम आमदार कैलास पाटील आणि मी त्या अडीच वर्षाच्या सरकारच्या काळात केलं. जयंत पाटील साहेबांच्या सहीनं त्याला मंजुरी मिळाली, ज्याच्यामुळे तुळजापूरचा रामदरा तलावात आणि दुधाळवाडीच्या साठवण तलावात पाणी पडलेलं तुम्हाला त्या ठिकाणी बघायला मिळतंय. हे काम आम्ही मिळालेल्या कामाच्या एक वर्षाच्या काळात केलं. आता रेल्वे कोणाकडे असते हो? त्याला सांगावं कोणीतरी. सोलापूर तुळजापूर धाराशिव रेल्वे मार्ग चौदाला घोषणा केली मोदी साहेबांनी. चौदा ते एकोणीस एक ईट तरी लागली का हो? मग एकोणीसला ओमराजे खासदार झाल्यावर काम चालू झालं. आज तुम्हाला सांगतो, तुळजापूर पासून ते धाराशिव पर्यंत इंजिन ट्रायल दोन हजार मार्च सत्तावीस पर्यंत त्या ठिकाणी पूर्ण होते. हे काम ह्या ओमराजेने केलं, पण ह्याच्याकडे आहे नारळाचं पोत, सगळंच घेऊन हिंडत आहे. दिसलं काम की काढणार की हानकुचा, ही पद्धत बांधवांनो हे केलं. आता ही झाला पहिला भाग पाटील कुटुंबाचा. आता दुसरा, लोकसभेची निवडणूक लागली, कोण लढतंय? अरे कोण लढलं माहित नाही का तुम्हाला? जास्त झाली काय की? अर्चनाताई पाटील म्हणजे राणादादांच्या सौभाग्यवती. विधानसभा लागली, कोण लढतंय? राणा पाटील. आणि आता कळालं जिल्हा परिषदचा अध्यक्षपद महिला ओपनला सुटलं की लगेच आल्या माऊली अर्चनाताई. ह्या जिल्ह्यात बाकीच्या दुसऱ्याला विकासाची अक्कलच नाही. काय जी अक्कल आहे ती ह्या घरालाच दिली, दुसऱ्याला अक्कल बिलकुल नाही. बांधवानो, अशा पद्धतीनं घराणेशाही. आज मला आपल्याला सांगायचंय की मी जिथून आमदार होतो, मी आमदाराचा खासदार झालो, तर जिथून मी आमदार होतो तिथून ओमराजेची बायको आमदार झाली नाही, ओमराजेचा भाऊ आमदार झाला नाही, ओमराजेची आई आमदार झाली नाही. आज एक शेतकऱ्याचं लेकरू कैलासदादा पाटलाच्या रूपानं त्या ठिकाणाहून दोनदा आमदार झालं, हे आपल्या डोळ्यात देखत आहे. मला फक्त मी मी झालं की माझं पोरग, माझं पोरग झालं की माझा नातू हे नाही. चांगली माणसं ज्याच्यात क्षमता आहे, ज्याच्यात काम करायची ताकद आहे, अशी माणसं त्या ठिकाणी पुढे आल्या पाहिजेत आणि त्याचा संच करायचा आहे. ही भावना आहे त्याच्या पाठीमागे. हा आमच्यामधला आणि त्यांच्यामधला दुसरा मुख्य फरक. मला आता एकानं सांगितलं, माणूस जवळ गेल्यावर कळतो.
अहो आपा, सोलापूरला तुम्हाला काढायला कुत्र्यावनी तिथलं गादीकरच्या पोरांनी मारलं होतं, मला माहिती आठवते की दस साहेबाला विचारा, मागची पायलची चप्पल अशी उतरून पडून पळाली ती, मला माहिती आहे की तुम्ही होता का? बरं झालं तेव्हा यांना काढलं सभापती पदावर. आणि आप्पा आम्ही तुम्हाला स्वाभिमानानं त्या पदावर बसवलं, सभापती पदावर, त्या पदावर बसवलं. ही बघा कैलास दादा आहे तिथं जिल्हा परिषदची उमेदवारी दादाला दिली होती, जिल्हा परिषदची. आज दादा या ठिकाणी दोनदा आमदार आहेत त्यांच्या कर्तृत्वावर, आणि मला समाधान आहे की इतक्या चांगल्या पद्धतीनं काम करणारे एक आमदार त्या ठिकाणी माझ्या खांद्याला लावून काम काम करायला तयार आहे. हा फरक आहे आप्पा त्यांच्यात आणि आमच्यात. बरं झालं माणूस जवळ गेल्यावर कळाला तुम्हाला. काय बोलता, काय कशामुळे मला माहित नाही. बरं काय आमच्याकडनं चुकलं काय होतं सांगा की. कोण तरी यांना आमदारकीचं तिकीट देतो म्हणलं की ही गेले गाडी सोडून आमची मागत. बरं बॉम्ब लावलं, मला वाटतं तिकीट तर देतील, ते बी नाही, ती तर आहे का? मग कशामुळं? मला वाटतं ह्याचा विचार तरी स्वतः अंतर मनाला विचार की आम्ही खरंच तुमच्या बाबतीत चुकला होता हो. मी आलो तरी आमच्या पुढच्या सीटवर आपा असायचे, मी ना आमदार साहेब माग. आम्ही कधी